जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री, नाम श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषयी मी फक्त एका नामातच आहे श्री महाराज म्हणतात मनुष्य कितीही मोठा असला उत्तम पुराण आणि प्रवचन सांगणारा जरी असला तरी तो जर नामात राहत नसेल किंवा त्याच्या संगतीत परमेश्वराचे प्रेम लागत नसेल तर तो कदापिही संत म्हणून समजला जाणार नाही संतांचे नातेवाईक संत असतातच असे नव्हे आपण नोकरी केली तर आपला मुलगा नोकरी करीलच असे काही नाही तसेच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा भगवंताचा असेलच असे, असे नाही संत जरी झाला तरी त्याने चार माणसांसारखे स्वागावे काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण होय कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उडत नाही साधूच्या अंतकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्याने वाघ सिंह साप त्याला त्रास देत नाही अगदी जंगली वाघाकडे देखील निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही शिवाय साधूंच्या शुद्ध अंतकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो अशा रीतीने संतांच्या अंतकरणाची सुद्धा जाणीव असते अशा संतांचा सहवास मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखात नाम येणे हेच संतांच्या संगतीत राहून साधायचे असते संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येईल जिथे नाम आहे तिथे संतांचा सहवास आहे तुकाराम महाराजांसारखे संतसुद्धा देवापाशी मागताना तुझा विसर न पडावा हेच मागतात तसेच रामदास स्वामी देवाला म्हणतात तुझा योग म्हणजेच तुझा सहवास मला नित्य घडू दे योग असणे म्हणजे दुसरे काही नसून मन जेव्हा अनुसंधानापासून अलिप्त होऊन इतर विचारात भरकटते तेव्हा त्याला आवडून परत अनुसंधानात लावणे हीच योगशक्ती हुकूम कितीही कडक असे नका परंतु त्याच्याखाली जर सही नसेल तर त्या हुकुमाला महत्त्व नाही साहेबांच्या सहीच्या कागदाला महत्त्व आहे नाम हे सर्व सर्वसाधनात सहीसारखे आहे एका मुलाला अत्यंत राग येत असे रागाच्या भरात तो आपले डोके आपटून घेईल श्री महाराज म्हणतात त्याला मी सांगितले रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेव आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा आणि त्या प्रयोगाने त्या, त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला खरोखर नामात किती प्रचंड शक्ती आहे अनुभव घेऊनच पहा मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे मी इथे नाही मी तिथे नाही मी गेलो नाही मी जात नाही मी फक्त एका नामातच नाम आहे ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच आजचे बोधरुचळ तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो मला कसलीही अपेक्षा नाही जय जय श्रीराम